प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकराव्याच्या भागामध्ये सागर आता आपल्या घरी आलेला असतो आणि त्यांनी आपल्या माणसांना नक्की ॲक्सिडेंट कुणी घडवला, काय घडवला, त्याचं C C T V footage पुराव्यासकट सगळं शोधायला सांगितलेलं असतं. फायनली त्या माणसाने सगळी माहिती शोधून सागरला कॉल केलेला असतो. तो सागरला म्हणतो, खरं तर ही गाडी इकडून गाडी इकडून जी गेली ना ती गाडी खरं तर सावनी मॅडमच्या नावावरती रजिस्टर्ड आहे. सावनी मॅडमच्या नावावरती ही गाडी रजिस्टर्ड आहे, पण या सगळ्यामध्ये सावनी मॅडमचा हात आहे असं वाटत नाही. सागर म्हणतो, का बरं? सावनीच्या नावात ती गाडी रजिस्टर्ड आहे म्हणजे सावनीनेच उडवलं असेल ना? यावर तो माणूस म्हणतो, नाही नाही, म्हणजे मला या कारचं सीसीटीव्ही फुटेज सापडलंय आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सावनी मॅडम कार चालवतच नव्हत्या, ही कार चालवत होता एक माणूस. मी तुम्हाला ताबडतोब सीसीटीव्ही फुटेज पाठवतो. असं म्हणत इकडे आता सागरला सीसीटीव्ही फुटेज पाठवलं जातं. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कार्तिक असतो, म्हणजे सावनीची कार घेऊन कार्तिक गाडी चालवतोय हे आता ज्या वेळेला सागरला कळतं त्यावेळेला तो विचार करतो, अच्छा म्हणजे ह्या कार्तिकने असा बदला घेतला तर मुक्तावरचा असलेला राग, माझ्यावरचा असलेला राग त्याने असा काढला. आणि सागरच्या डोळ्यासमोरून चित्रपटासारखा थोड्याच दिवसापूर्वी घडलेला भयानक प्रकार येतो, ज्या पद्धतीने त्याने मुक्ताला जेलमध्ये टाकलेलं असतं, आरतीला मॅनिप्युलेट केलेलं असतं, सगळ्यांच्या समोर मुक्ता कशी कॅरेक्टरलेस आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण सागरने वेळीच त्याचा डाव हाणल्यामुळे तो दुखावून त्याने हे सगळं नाटक केलंय असं सागरला वाटतं. सागरला वाटतं की मुक्तावरती सूड उगवण्यासाठी त्याने हे सगळं केलंय आणि सावनी त्याला मदत करते. अच्छा, म्हणजे याला जामिनावरती बाहेर काढण्याचं काम सुद्धा सावनीचं होतं, या सावनीला मी सोडणारच नाही असं म्हणत रागारागामध्ये आता सागर सावनीला जाब विचारण्यासाठी तिच्या घरी जायला निघतो. तोपर्यंत माधवीला शुद्ध आलेली असते. तिची आता तब्येत आउट ऑफ डेंजर असते, पण तरी सुद्धा मुकामार लागल्यामुळे तिला हालचाल करता येत नसते आणि तिला खूप त्रास होत असताना मिहीर तिकडे येतो आणि तुम्ही मावशी काळजी करू नका, मी आहे ना असं म्हणत तो माधवीची सर्वतोपरी काळजी घेत असतो. मुक्ता हे सगळं पाहत असते, मिहीर तिला ज्यूस देत असतो, तिला हवं नको पाहत असतो, तिला उठवायला मदत करत असतो. तितक्यात तिथे मुक्ता येते. मुक्ता म्हणते, आई ग बरी आहेस ना तू, म्हणजे तुला जास्त त्रास नाही होत नाही ना, आता तुला बरं वाटतंय ना? यावर ती माधवी म्हणते, हो ग जरा मुकामार आहे म्हणून थोडा त्रास होत आहे असं म्हणत आता इकडे मिहीर आणि मुक्ता माधवीची काळजी घेत असताना सागर सावनीला जाब विचारायला येतो आणि काय ग, तू आणि तुझ्या त्या बॉयफ्रेंडने मुक्ताला त्रास देण्यासाठी नवीन नाटक सुरू केलेत का? सावनी म्हणते, सागर आता काय केलंय मी? सागर म्हणतो, तुला माहितीये चांगलं तू काय केलेलं आहेस ते. यावरती सावनी म्हणते, का काय केलं मी? यावरती सागर म्हणतो, मला खरंच वाटलं नव्हतं की तू तू त्या कार्तिकची मदत करशील. म्हणजे ज्या वेळेला कार्तिक जेलमधून बाहेर आला ना त्याच वेळेला मला कळालं नव्हतं की त्याची जामीन कुणी केलेली आहे ते, पण आत्ता मला समजलेलं आहे की कार्तिकची जामीन तू केलीस ना.
तू त्याला जेलमध्ये बाहेर काढलंस मुद्दाम मुक्ताला त्रास देण्यासाठी ना, आणि तूच मुद्दाम हे घडवून आणलंस ना. सावनी म्हणते काय बोलतोयस तू, काय मी घडवून आणलं, कार्तिकने काय केलेलं आहे? सावनीला या सगळ्यामधलं काहीच माहित नसतं. त्यावरती सागर म्हणतो मुक्ताच्या आईचा ऍक्सिडेंट तू तुझ्या कारने घडवून आणलास आणि त्या कार्तिकला सांगितलंस ना, मला सगळं कळालेलं आहे. आता मात्र सावनीच्या चेहऱ्याचा रंग सोडतो. तोपर्यंत मुक्ताचा सागरला कॉल आलेला असतो आणि सागर म्हणतो तुम्ही काळजी करू नका, खरा गुन्हेगार कोण आहे, तुमच्या आईला कोणी कारने उडवलंय ते मला समजलेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते कोण नाही खरा गुन्हेगार? यावरती सागर सांगतो तो दुसरा तिसरा कोणी नसून तो आहे कार्तिक. कार्तिकला जेलमधून बेल मिळाले ना आणि त्यानेच हे सगळं केलंय, माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे. असं म्हणत सागरने मुक्ताला सगळी कंडिशन सांगितलेली असते. त्याला जे समजलेलं असतं ते सगळं मुक्तापर्यंत त्याने पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो. मुक्ताला फोनवरती कार्तिकचं नाव ऐकताच जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे कार्तिकने हे असं मुद्दाम केलं, माझ्यावरचा सूड उगवण्यासाठी आईवरती बदला घेतला, असा विचार करत मुक्ता खूप हायपर होते आणि सागर तुम्ही तिकडे काय करताय, तुम्ही कुठे आहात आत्ता? यावरती सागर म्हणतो मी आहे सावनीच्या घरी. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते तुम्ही तिकडे काय करताय? सागर म्हणतो तू काळजी करू नको. मुक्ता म्हणते तुम्ही ताबडतोब घरी या, कारण तुम्ही रागाच्या भरात काहीतरी उलट सुलट करून बसाल, आपल्याला हे करून अडकायचं नाहीये. त्या कार्तिकला काय शिक्षा द्यायची ती आपण रीतसर मार्गाने देऊ, तुम्ही तुमचं डोकं शांत ठेवून घरी या. असं म्हणत मुक्ता सागरला घरी यायला सांगते, जेणेकरून हा घडलेला प्रकार उगाचच वाढायला नको आणि या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये सागरने रागाच्या भरात काहीतरी करायला नको म्हणून मुक्ता त्याला बोलत असते. पण सागर फोन ठेवतो आणि तो सावनीला म्हणतो तुला काय वाटलं, तुला काय वाटलं या सगळ्या प्रकारामधून मी तुला आणि त्या कार्तिकला सही सलामत सुटू देईन का? बघ तुला कशी जेलची हवा खायला पाठवतो. इकडे मुक्ता विचार करते नाही नाही मला सागरला फोन करून बोलवायला पाहिजे, म्हणजे उगाचच कार्तिकमध्ये आणि त्याच्यामध्ये काही भांडण झालं तर कार्तिक काही चांगला माणूस नाहीये, तो उगाच सागरला अडकवण्यासाठी काहीही करू शकतो. असा विचार करत मुक्ताला कार्तिकचे प्रताप आठवतात. कशा पद्धतीने त्याने मुक्ताचा फोन ट्रॅप करत त्याच्यामधून आपल्याला मेसेज पाठवलेले असतात, कशा पद्धतीने घरच्यांच्या समोर आपल्याला खोटं सिद्ध केलेलं असतं आणि कशा पद्धतीने त्याची साथ इंद्राने दिलेली असते. पण सागरने याचा पर्दाफाश केल्यामुळे तो चिडलाय आणि म्हणून त्याने बदला घेण्यासाठी आईवरती डाव साधला. म्हणजे माझ्यावरती आणि सागरवरती असलेला राग माझ्या आईवरती काढला. इतक्या खालच्या बाजूला कार्तिक गेला आणि आता सागर त्याच्या काय बोलतील, सागर किती भांडतील, उगाच काही परिस्थिती विकोपाला जाणार नाही ना. मुक्ताच्या डोक्यामध्ये एक न हजार विचार येतच असतात. तोपर्यंत इकडे आता सागर म्हणत असतो सावनी तुला मी सोडणार नाहीये. तुला काय वाटलं माझ्याकडे पुरावा नाहीये का? एकतर ही गाडी तुझ्या नावाने रजिस्टर्ड आहे, जी गाडी सीसीटीव्ही फुटेजमध्ये कॅप्चर झाली, आणि दुसरं म्हणजे त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्या कारमध्ये बसलेला कार्तिक पण कॅप्चर झालाय. तुम्हाला दोघांना मी असं तसं सोडणार नाहीये. पोलीस स्टेशनला जाऊन तुमची रीतसर कंप्लेंट करेन ना तेव्हाच गप्प बसेन. यावरती लगेचच सागर पोलीस स्टेशनला फोन लावायला काढतो. तितक्यात त्याला सावनी थांबवते, थांब सागर थांब, तू चुकीचं पाऊल उचलू नको. सागर म्हणतो आत्ता नाही, आत्ता मी बिलकुल थांबणार नाही, मी ताबडतोब पोलिसांना कॉल करणार आहे आणि त्यांना सत्य सांगणार आहे. तुझे ना ही सगळी नाटकं बस कर. सावनी म्हणते ऐक, अरे मी काय सांगते ते ऐक. सावनीच्या गोष्ट लगेच लक्षात आलेली असते की त्या कारमध्ये कार्तिक असतो, पण कार्तिक घेऊन गेलेला असतो आदित्यला ड्रायव्हिंग शिकवायला आणि हा ऍक्सिडेंट आदित्यमुळे घडलेला असतो. पण सावनी काही बोलत नसते, ती फक्त सांगत असते ऐक ना कार सागर, खूप प्रॉब्लेम होईल ना तू फोन केलास तर. सागर म्हणतो काय प्रॉब्लेम होईल, तुला आधीपासून मुक्तावरती राग आहे, मुक्ता माझ्या आयुष्यात आल्यापासून तू तिला त्रास देण्याचा प्रयत्न करतेस आणि आता आता त्या कार्तिकची साथ देतेस, ज्या कार्तिकने मुक्तावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, तिचं घाणेरडे तिच्यावरती आरोप केले आणि त्या कार्तिकची मदत करत तू तुझा बदला पूर्ण करतेस, मुक्तावरचा राग तू असा पूर्ण करतेस. सावनी मी तुला सोडणार नाही, मुक्ताला तू त्रास दिलायस असं म्हणत सागर चिडलेला असताना तोपर्यंत इकडे आता पुरुषोत्तम येतो. काय झालं मुक्ता, काय झालं, सागर रावांचा काही फोन आला होता का? त्यावरती मुक्ता सांगते हो, सागरचा फोन आला होता आणि ज्या कोणी गाडीने आईला उडवले ना, म्हणजे ज्या कोणी डॅश करून निघून गेले ना, त्या माणसाचं नाव समजलेलं आहे. यावरती पुरुषोत्तम म्हणतो कोण आहे तो माणूस? माधवी म्हणते कोण आहे तो माणूस? मिहिकाला पण प्रश्न पडतो. त्यावरती मुक्ता सांगते तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तो आहे कार्तिक. कार्तिक नाव घेतल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. माधवी म्हणते काय कार्तिक, मग कार्तिक असं का करेल? पुरुषोत्तम म्हणतो काय बोलतेस तू? मुक्ता सांगते हो, सागरने मला तसं सांगितलेलं आहे. पुरुषोत्तम म्हणतो ताबडतोब त्या कार्तिकला जेलमध्ये पाठवायला पाहिजे, त्याला बेलवरती सोडलाच कोणी. यावरती मुक्ता म्हणते सागर आहेत ना ते करतील सगळं, पण मला टेन्शन आले सागर रागाच्या भरात त्याला काही करून बसले आणि परिस्थिती विकोपाला गेली तर, असं म्हणत मुक्ता आता खूप टेन्शनमध्ये असते. पुरुषोत्तम म्हणतो पण आपल्याकडे पुरावा काय आहे, कोर्टामध्ये आपण कसं सिद्ध करणार, त्याला पोलीस स्टेशनला कसं पाठवणार? मुक्ता सांगते तुम्ही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये सागर काय तो बघतील, सागर या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावतील असं म्हणत मुक्ता खूप चिंतेत असते आणि ती पुरुषोत्तमला शांत करत असते, जेणेकरून परिस्थिती चिघळू नये. एकतर माधवी आजारी आहे, त्यात पुरुषोत्तम हायपर होऊन काही होऊ नये. माधवी म्हणत असते स्वामी स्वामी काय चाललंय हे सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये मला कळतच नाहीये की हा कार्तिक मला मारू शकतो, हा बदला तो असा पूर्ण घेऊ शकतो, म्हणजे मी विचार पण करू शकत नाही की कार्तिक इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतो. पुरुषोत्तम, माधवी, मिहिका सगळ्यांना कार्तिकचं सत्य समजलेलं असतं आणि त्यांना जबरदस्त राग येतो. तोपर्यंत सागर सांगत असतो का का पोलीस कंप्लेंट करू नको मी? बाद झालं, मी आता पोलीस कंप्लेंट करणार. तुला, तुझ्या बॉयफ्रेंडला आणि त्या कार्तिकला तिघांना पण जेलमध्ये पाठवणार, कारण तुम्ही तिघांनी मिळून हे सगळं केलेलं आहे. ताबडतोब पोलिसांना फोन करून मी पोलिसांना बोलावून घेतो. असं म्हणत सागर आता पोलिसांचं नाव काढतो. तोपर्यंत आदित्य पायऱ्यांवरून खाली येतो. पप्पा पप्पा असं म्हणत तो आता सागरच्या समोर येतो. पप्पा तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करू नका, जर मम्मा जेलमध्ये गेली तर माझं काय होईल, तुम्ही मम्माला का जेलमध्ये पाठवताय असं म्हणत कार्तिक आता सागरला विनवणी करायला लागतो आणि तो सांगतो मी तुमच्या पाया पडतो पप्पा, मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही मम्मीला जेलमध्ये पाठवू नका. सागर म्हणतो बाळा उठ, बाळा उठ, कसं आहे ना, ज्याने गुन्हा केलाय ना त्याला शिक्षाही मिळायलाच पाहिजे. तुला तुझ्या मम्माबद्दल वाटतंय हे बरोबर आहे, पण तरी सुद्धा तुझ्या मम्माला मी कसं माफ करू? यावरती सावनी आणि आदित्य दोघंही जण पाया पडायला लागतात आणि पप्पा प्लीज, पप्पा प्लीज तू हे सगळं करू नको माझ्यासाठी, प्लीज पप्पा. पण तो अजूनही हे सांगत नसतो की पप्पा ऍक्सिडेंट माझ्यामुळे झालेला आहे. त्यावरती कार्तिक आणि आता कार्तिकला धडा शिकवायला सागर खूप अगदी आतुर झालेला असतो. सावनी आणि कार्तिकची रवानगी धूमधडाक्यात जेलमध्ये करायची असं त्याने मनाशी निश्चय केलेला असताना सावनी आणि आदित्य पायाशी लोटांगण घालत, सागर असं करू नकोस, ऐक मी तुला काय सांगते, खरंच असं काही करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये खूप मोठं नुकसान होईल. आदित्य म्हणत असतो पप्पा मी न मम्मीशिवाय कशी राहू, म्हणजे ती जर जेलमध्ये गेली तर मी एकटा काय करू असं म्हणत आदित्य आता सगळं हे करून सागरची मनधरणी करत असतो. तोपर्यंत मुक्ता विचार करत असते, बराच वेळ झाला सागरचा फोन येऊन, पण त्यांनी अजूनही मला काही फोन नाही केला की नक्की काय घडलंय, त्या कार्तिकने काही वेगळा तर डाव नसेल ना खेळला. तोपर्यंत मिहिका येते. मिहिका म्हणते काय ग तू अजून का नाही फोन आला सागर जिजूंचा? यावरती इकडे आता लगेचच मुक्ता म्हणते नाही नाही ते काहीतरी पुरावे शोधत असतील, म्हणजे काहीही झालं ना तरी ते कार्तिकला धडा शिकवतीलच, कार्तिकला जेलमध्ये पाठवतील. मिहिका म्हणते सिरियसली तुला असं वाटतं की सागर जिजू असं करतील? कारण काहीही झालं ना तरी सुद्धा ते ना त्यांच्या बहिणीचे मिस्टर आहेत, म्हणजे कार्तिक त्यांच्या बहिणीचे मिस्टर आहेत. तुला वाटतंय का ते नात्यापेक्षा न्यायाला जास्त महत्त्व देतील, ते नात्यावरती तुझ्या आईला न्याय मिळवून देतील, खरंच तुला वाटतंय? यावरती मुक्ता ठामपणे म्हणते हो मला वाटतंय, कारण पहिल्यांदा सुद्धा कार्तिकला जेलमध्ये पाठवणारे दुसरे तिसरे कुणी नसून ते सागरच होते. सागर माझ्या पाठीशी ठाम उभे राहिले आणि त्याचमुळे त्यांनी लगेचच जेलमध्ये पाठवण्याचं काम केलं. कुणाला तर कार्तिकला. तो जेलमधून इकडे आता सावनी आणि आदित्य सागर समोर हात जोडून उभे असतात. प्लीज पप्पा असं करू नका, जर मम्मा जेलमध्ये गेली तर माझं काय होईल? त्यावरती इकडे आता सागर म्हणत असतो आधी तुझ्या मनात काय चाललंय हे मला सगळं समजतंय, पण तरीसुद्धा ज्याने चूक केले ना त्याला शिक्षाही मिळणारच. तुझ्या मम्माने चूक केले आणि त्या कार्तिकने चूक केले, त्यांना मी शिक्षा मिळवून देणार म्हणजे देणार, कारण या सगळ्यामध्ये मी बिलकुल अजिबात मागे फिरणार नाही. कारण त्यावेळेला घडलेला प्रकार सागरने पाहिलेला असतो, माधवीला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहिलेलं असतं.
त्यामुळे तो आदित्यला सांगतो, नाही, या सगळ्यात मी तुझी मदत नाही करू शकत, तुझ्या मम्माला मी जेलमध्ये पाठवणार. असं म्हणत आता मात्र सागर आपल्या मतावरती ठाम असतो, पण आदित्य त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता मिहिका सांगत असते, मला नाही वाटत की यावेळेला सागरजी तुझी साथ देतील, कारण कसं आहे ना, किती काही झालं तरी त्या कार्तिकला शिक्षा देणं त्यांना खूप कठीण जाईल. मुक्ता सांगते, नाही, मला सागरची पूर्णपणे खात्री आहे, या सगळ्यामध्ये ते पुरावे घेऊन येणार आहेत आणि पुरावे घेऊन ते त्या कार्तिकला शिक्षा मिळवून देणार म्हणजे देणार. तितक्यात तिथे मिहीर येतो. काय झालं, तुम्ही दोघी टेन्स का आहात? त्यावरती मिहिका म्हणते, तुला माहिती आहे का, ज्याने कुणी कारने उडवलं ना मावशीला त्याचं नाव समजलंय, तो दुसरा तिसरा कुणी नसून तो कार्तिक आहे. मिहीर म्हणतो, काय कार्तिक? यावरती मिहिका सांगते, हो, त्या कार्तिकने हा असा बदला घेतला, म्हणजे मुक्ताताईला त्रास देण्यासाठी हे सगळं त्यांनी केलेलं आहे. यावरती मुक्ताला मिहीर म्हणतो, असं आहे का ताई? मुक्ता सांगते, हो, म्हणजे सागरचा फोन आला होता आणि त्यांनी मला असंच सांगितलं. असं म्हणत मुक्ता स्वामींकडे पाहते आणि स्वामी सगळं काही ठीक होऊ दे, कारण सागरचा कॉल काही लागत नाहीये, त्यामुळे मला खूप टेन्शन आलंय. असं म्हणत मुक्ता आता स्वामींची प्रार्थना करायला लागते आणि स्वामींना साकडं घालते. मिहीर म्हणतो, ताई तू काळजी करू नकोस, त्या कार्तिकला सागरदादा नक्कीच शिक्षा देईल. मग मुक्ताला मात्र खूप वाईट वाटत असतं की सागरचा फोन लागत नाहीये, नक्की काय घडलंय, कुठे गेलेत सागर आणि काय नक्की त्या कार्तिकने केलंय हे तिला काही कळत नसतं. तोपर्यंत मुक्ता सत्य परिस्थिती सांगण्यासाठी इंदिरा आणि इकडे आता स्वातीला येते. इंदिरा स्वातीकडे आल्यावरती ती सांगते की मला सागरचा कॉल आला होता, सागरनेच मला सांगितलं की कार्तिकने हा ॲक्सिडेंट घडवून आणलेला आहे. त्यावरती चिडलेली इंदिरा म्हणते, हे बरं आहे, म्हणजे तुला उठसूट काही झालं ना की माझ्या जावयावरती बोट ठेवायला मोकळी. आत्ता तर कुठे जेलमधून सुटून तो जामिनावरती आलाय, पुन्हा त्याला जेलमध्ये पाठवण्याचं हे सगळं करतेस का? यावरती मुक्ता सांगते, मम्मी तुम्ही अजूनही त्याच्याच बाजूने विचार करताय, त्याने माझ्या बाबतीत जे केलं त्याविरुद्ध सागरने पुरावे दिलेत ना, आत्ता पण सागर नक्की पुरावे देतील. स्वाती म्हणते, मुक्ता हे बघ, त्यावेळेला त्यांनी जे केलं ना ते सगळं मी मान्य करते, पण मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आत्ता कार्तिकने असं काही केलं असेल. यावरती मुक्ताला आता मुक्ता स्वातीला म्हणते, हे बघा स्वातीताई, तुम्हाला असं वाटणं साहजिक आहे, प्रत्येकाला आपल्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास असतो, पण सागर मला पुरावे देणार आहेत आणि पुराव्यानिशी सागर जेव्हा सिद्ध करतील ना की हे असं घडले, त्याच वेळेला मी सगळ्यांच्या समोर हे सत्य आणेन. आता मात्र स्वाती विचार करते, ही मुक्ता तर डोक्याला ताप झालेली आहे, म्हणजे हिला किती सांगितलं समजावून तरी हिला काही कळत नाही, हिला काही ऐकून घ्यायचं नाहीये आणि ह्या कार्तिकने खरंच उडवले का? यावरती मुक्ता सांगत असते, सागर आले की त्यांना काहीतरी C C T V footage सापडले आणि ते C C T V footage ते आपल्या सगळ्यांना दाखवतील. इकडे तोपर्यंत आदित्य सांगत असतो, मम्मा मम्माला तुम्ही जेलमध्ये नाही पाठवू शकत, कारण मम्माने काहीच नाही केलेलं आहे. यावरती त्याला आदित्य सांगत असतो, तुझ्या मम्माने जे केलंय ना ते मला माहिती आहे, त्यामुळे तिला जेलपर्यंत मी पोहोचवणार म्हणजे पोहोचवणारच. यावरती आधी म्हणतो, तुम्ही मम्माला नाही, तुम्ही मला जेलमध्ये पोहोचवाल, कारण त्यावेळेला गाडी मी चालवत होतो, माझ्या गाडीमुळे त्यांना धक्का लागला, मुक्ता आंटीच्या आईला माझ्या कारचा धक्का लागल्यामुळे त्या खाली पडल्यात, जेलमध्ये तुम्ही मम्माला नाही, जेलमध्ये तुम्ही मला पाठवताय, असं म्हणत खूप मोठा गौप्यस्फोट आदित्य करतो. त्यावेळेला कार्तिककडून तो कार शिकत असतो असा खुलासा झाल्यावरती सागरला जबरदस्त धक्काच बसतो आणि आता आदित्यला जेलमध्ये पाठवायचं, सागरला काहीच कळत नाही काय करावं ते. तो एकदम हतबल होतो आणि मटकन खालीच बसतो. तोपर्यंत तो घरी आल्यावरती मुक्ता सांगते, तुम्हाला C C T V footage सापडलं होतं ना, सांगा ना C C T V footage कुठे आहे, ते C C T V footage दाखवून आपण न त्या कार्तिकला धडा शिकवूया. पण आता सागर काही बोलतच नसतो. मुक्ताला कळत नाही सागर का काही बोलत नाहीयेत, C C T V footage सापडले ना, आणि मिहिकाने सांगितलेलं असतं की सागर कधीच कार्तिकला शिक्षा देणार नाही. आता मुक्ताला काहीच कळत नसतं आणि सागरला काही सांगता येत नसतं की आदित्यने हे सगळं केलंय. आता ही सिच्युएशन सागर कशी हँडल करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.